नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या युट्यूब चॅनलच्या मान्सून अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मान्सूनचा पाऊस आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा आधार आहे, त्याला आपली काळजी आहे. कुठं कमी होतो तर कुठं जास्त पडतो, पण दरवर्षी पाऊस येतोच. जुलैच्या अखेरीस पावसाचा निम्मा हंगाम संपणार आहे. राज्यात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पाऊस होतोय, पण काही भागात तो अजूनही दमदार बरसलेला नाही. पावसानं धरणं भरली तरच आपल्याला प्यायला वर्षभर पाणी मिळणार आहे आणि पेरलेलं चांगलं उगवलं तरच खायला अन्न मिळणार आहे. त्यामुळं मान्सूनचा हा पाऊस जुलै अखेरपर्यंत दमदार बरसणार का? मान्सूनच्या हंगामात आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात चांगला पाऊस झालाय आणि कोणत्या जिल्ह्यात अजूनही पुरेसा पाऊस होऊ शकलेला नाही, या प्रश्नांची उत्तरं देतानाच राज्यातील धरणांमध्ये किती पाणीसाठा जमा झालाय आणि कोणत्या जिल्ह्यात खरीपाच्या पेरण्यांची स्थिती कशी आहे याची अभ्यासपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, पावसाच्या पहिल्या टप्प्यात जूनमध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी होतं. जुलैपासून काही भागात पावसानं जोर धरलाय. काही जिल्ह्यात पावसानं त्याची सरासरी पूर्ण केली आहे, पण काही ठिकाणी अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. या भागात जुलैच्या अखेरच्या टप्प्यात दमदार पाऊस होईल का किंवा पावसाची प्रतीक्षा कायम राहील का हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी जुलैमध्ये आतापर्यंत झालेल्या पावसाची थोडक्यात माहिती घेऊयात. भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून पावसाची रोजची आकडेवारी जाहीर केली जाते. अनेक वर्षांच्या पावसाचा अभ्यास करून प्रत्येक जिल्ह्याच्या पावसाची एक सरासरी काढली जाते. या सरासरीनुसार पावसाचं प्रमाण कमी आहे की जास्त आहे हे ठरवलं जातं. जुलैच्या अखेरच्या टप्प्यातील हीच सरासरी लक्षात घेऊन आपण कोणत्या जिल्ह्यात जास्त किंवा कोणत्या जिल्ह्यात कमी पाऊस झाला हे आता सांगणार आहोत. कोकण विभागापासून आपण त्याची सुरुवात करूयात. या विभागात मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जास्त पाऊस झालाय. ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात तुलनेने पाऊस कमी आहे. मध्य आणि उत्तर महाराष्ट्रातील स्थिती पाहिल्यास सोलापूर, नगर, धुळे, जळगाव, सांगली या जिल्ह्यात पावसाची सरासरी चांगली आहे. पुणे, नाशिक आणि कोल्हापूरमध्ये दमदार नाही पण सरासरी गाठणारा पाऊस झालाय.
नंदुरबार आणि सातारा जिल्ह्यात मात्र पावसाबाबत चिंता आहे. तिथं सरासरीपेक्षा कमी पाऊस झालाय. मराठवाड्याच्या पावसाचं चित्र पाहिल्यास धाराशिव, बीड, लातूर आणि परभणी जिल्ह्यात पाऊस सरासरी पुढे गेलाय. दुसरीकडं छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना या जिल्ह्यात पावसाची सरासरी पूर्ण असली तरी विस्कळीत स्थितीमुळे तिथं काही ठिकाणी पाऊस कमी आहे. या विभागातील हिंगोली जिल्ह्यात अत्यंत कमी म्हणजे सरासरीपेक्षा मायनस साठ टक्के पाऊस झालाय. हिंगोलीतला हा पाऊस महाराष्ट्रातला सगळ्यात कमी पाऊस आहे. आता विदर्भातली स्थिती पाहू. विदर्भातल्या अनेक भागात पाऊस होतोय, पण आकडेवारी पाहिली तर बहुतांश भागात अद्यापही पावसाची सरासरी पूर्ण झालेली नाही. बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यात चांगला पाऊस आहे. मात्र गोंदिया, भंडारा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर या जिल्ह्यात पाऊस सरासरीच्या तुलनेत अजूनही कमी आहे. पावसाच्या याच कमी अधिक प्रमाणाचा परिणाम थेट पाण्याच्या साठ्यांमध्ये दिसून येतोय. राज्याच्या जलसंपदा विभागाची सतरा जुलैपर्यंतची आकडेवारी पाहिली तर संपूर्ण राज्यातील छोट्या मोठ्या धरणांमध्ये सध्या तेहतीस टक्क्यांच्या आसपास पाणीसाठा आहे. हा साठा कमी आहे की जास्त हे पाहण्यासाठी मागच्या वर्षीच्या पाणीसाठ्याशी त्याची तुलना करूयात. मागच्या वर्षी याच तारखेला हा साठा छत्तीस टक्क्यांपेक्षा अधिक होता, म्हणजे धरणात यंदा अजूनही पाणी कमी आहे. पाण्याबाबत सर्वाधिक चिंता अजूनही मराठवाड्यातच आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील धरणांमध्ये केवळ अकरा टक्केच पाणी साठा आहे. त्या पाठोपाठ सर्वात कमी पाणी साठा नाशिक विभागात सत्तावीस टक्के आहे. नागपूर आणि अमरावती विभागात बेचाळीस टक्क्यांच्या आसपास पाणी असले तरी गेल्या वर्षाच्या तुलनेत ते काहीसे कमी आहे. पुणे विभागात मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत पाच ते सहा टक्क्यांनी जास्त म्हणजे तेहतीस टक्के पाणी आहे. कोकण विभागातल्या धरणांमध्ये मात्र राज्यातील सर्वाधिक साठ टक्क्यांहून जास्त पाणीसाठा जमा झाला आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून कमी अधिक पावसाची स्थिती असली तरी राज्यातील पेरण्यांची स्थिती मात्र चांगली आहे बरं का. राज्याच्या कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार पंधरा जुलैपर्यंत राज्यात एकशे चोवीस लाख हेक्टर क्षेत्रावर पेरण्यांची कामं पूर्ण झाली आहेत. राज्यात पेरणीचं सरासरी क्षेत्र एकशे बेचाळीस लाख हेक्टर इतकं आहे. म्हणजे पंधरा जुलैपर्यंत राज्यात सुमारे सत्याऐंशी टक्के क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या. पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि अमरावती या विभागात पेरण्या आघाडीवर आहेत. धरणात हळूहळू पाणी जमा होते. अनेक भागात पेरण्याही झाल्यात, पण धरणात वर्षभराचं पाणी जमा होण्यासाठी आणि पेरलेलं तरारून उगवण्यासाठी पुढील टप्प्यात चांगला पाऊस होईल की नाही याबाबत नक्कीच उत्सुकता आहे. थोडक्यात त्याचंही उत्तर देऊ. पावसाला उपयुक्त ठरणारी प्रणाली सध्या सकारात्मक आहे.
त्यामुळं जुलैच्या या टप्प्यात कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातही काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही पाऊस सरासरीच्या बरोबरीनं आणि काही भागात सरासरीपेक्षा जास्त होऊ शकतो. पावसाच्या स्वभावानुसार कधी दमदार तर कधी दमादमानं पाऊस होणारच आहे. त्यामुळं मित्रांनो, पावसाबाबत सध्या तरी मोठी चिंता करायचं कारण नाही. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.